सातारा जिल्ह्यामध्ये खाजगी सावकाराकडून 146 तोळे सोने हस्तगत करून सातारा पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. याबाबत सातारा शहरामध्ये दोन वेगवेगळे सावकारीचे गुन्हे दाखल झाले होते. यामध्ये लायसन नसणाऱ्या सावकाराने दोन वेगवेगळ्या माणसांकडून मोठ्या प्रमाणात कर्ज दिले होते. पहिल्या फर्यादीला 92 लाखाचं कर्ज देऊन त्यांच्याकडून 3 करोड 4 लाख 77 हजार रुपये सोने व जमीन स्वरूपात वसूल केले. दुसऱ्या फिर्यादीला 19 लाख रुपये देऊन त्याच्याकडून 20 लाख रुपये वसूल केले. गुन्हा दाखल झाल्यानंतर गुन्हा खूप गुंतागुंतीचा असल्याकारणाने आर्थिक गुन्हे शाखेकडे देण्यात आला. यानंतर गुन्ह्याच्या तपासाला वेग येऊन काही सापडलेल्या डायरीच्या आणि साक्षीदारांच्या आधारे तपास केल्यानंतर गुन्हा पुन्हा उघडकीस आला. संबंधित सोनारांना बोलवून त्यांच्याकडून सोनं रिकव्हरी केल्यानंतर कोर्टाने हे सोनं फिर्यादीला देण्यास सांगितले. यामध्ये 1 करोड 16 लाख रुपयाचे सोने असून ज्या सोनारांनी हे सोनं घेतलं होतं त्यांचा तपास सुरू असून सावकारांचा आणि सोनारांचा काय संबंध आहे याची चौकशी सुरू असल्याचं पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
सातारा पोलीस दलाच्या आर्थिक गुन्हे शाखेत यांनी ही कारवाई केलेली आहे. त्या अनुषंगाने ही माहिती आज आपण या ठिकाणी आपल्याला देतोय. याच्यामध्ये सुरुवातीपासून मी थोडक्यात आपल्याला या गुन्ह्याची पार्श्वभूमी सांगतो. 2018 ते 2023 ह्या दरम्यान ह्या दोन प्रकारचे दोन गुन्हे याच्यामध्ये घडलेले आहेत. जो पहिला गुन्हा आहे 704/2023, याच्यामध्ये एका व्यक्ती जो होता त्यांनी या संबंधित जो आरोपी आहे त्याच्याकडनं पैसे घेतलेले होते व्यवसायासाठी. जो सुरुवातीला जे पैसे घेतले होते त्याची टोटल अमाऊंट आहे 1 कोटी 92 लाख. आणि ह्या पैसे घेतल्यानंतर हा जो संबंधित आरोपी आहे, जो सावकार आहे, खाजगी सावकार आहे, यांनी ह्या व्यक्तीकडनं मोठ्या प्रमाणात पैशाची वसुली केलेली आहे. याच्यामध्ये काही रक्कम हे सोन्याच्या स्वरूपात आणि काही रक्कम ही प्लॉटच्या स्वरूपात या व्यक्तीने स्वतःजवळ घेतलेली होती आरोपीने. टोटल जी अमाऊंट होती याच्यामध्ये जी वसुली करण्यात आलेली आहे 3,04,77,500 रुपये एवढी अमाऊंट या संबंधित फिर्यादीकडनं ह्या आरोपीने खाजगी सावकारीने वसूल केलेली होती. दुसरा जो गुन्हा आहे, हा जो गुन्हा आहे हा देखील सातारा शहर पोलीस स्टेशनलाच दाखल आहे, 915/2023. याच्यामध्ये देखील हाच आरोपी आहे. ह्या आरोपीने अजून एका असंच व्यक्तीकडनं 91,58,000 रुपये 98,000 रुपये त्याला दिले होते आणि परत त्याच्याकडनं घेताना ह्या व्यक्तीने 20,98,000 अशी रक्कम त्याच्याकडनं वसूल केलेली आहे. याच्यामध्ये देखील 81 तोळे सोने या स्वरूपात ह्या आरोपीने ह्या फिर्यादीकडनं हे पैसे घेतलेले होते. यामध्ये दोन गुन्हे दाखल होते. हा जो गुन्हा आहे हा आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्क करण्यात आलेला होता. याच्यामध्ये DYSP Phule madam त्यांच्या मार्गदर्शनाखाली API Shivaji Bhosale या त्याचा तपास करत होते. या तपास दरम्यान त्यांनी याच्यामध्ये ह्या आरोपी जो आहे त्या आरोपीकडे परत तपास करायला सुरुवात केली. याच्यामध्ये एक संबंधित एक साक्षीदार आम्हाला याच्यामध्ये सापडला. हा जो साक्षीदार आहे, हा साक्षीदार याच्यासाठी फार महत्त्वाचा ठरला, कारण या साक्षीदाराकडे सुरुवातीपासून या खाजगी सावकारांनी जे काय पैसे वेगवेगळ्या माणसांना दिले होते त्याची संपूर्ण जंत्री या माणसाकडे, या साक्षीदाराकडे त्याच्याकडे होती. त्याचा सखोलपणे अभ्यास करण्यात आला आणि अभ्यास करून ही जी संपूर्ण अमाऊंट आहे त्याच्यामध्ये टॅली करण्यात आली. टॅली केल्यानंतर काही ठराविक सोनार आहे त्यांच्याकडे हे सगळे सोने ठेवण्यात आलेले होते. त्या संबंधित सोनारांना नोटीस देण्यात आली आणि त्यांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये हे सगळे जे सोने आहे ते पोलीस स्टेशनला हजर केलेले आहे. याच्यामध्ये चांगली गोष्ट अशी आहे की सोने जप्त झाल्यानंतर संबंधित न्यायालयात हा प्रकरण चालला, याच्यामध्ये सुनावणी झाली आणि न्यायालयाने संपूर्ण हे जे अमाऊंट आहे, सोने आहे, हा फिर्यादीला परत करण्यासाठी त्यांनी आता आदेश देखील दिलेला आहे आणि 100% जे सोने या फिर्यादींकडनं घेण्यात आलेले होते सगळं सोनं आता परत त्या फिर्यादीला मिळणार आहे, त्याचा आदेशही निर्गमित झालेला आहे. इनफॅक्ट ह्या प्रेस कॉन्फरन्स नंतर आम्ही ती कारवाई देखील आम्ही करणार आहे आणि त्या फिर्यादींना देखील सगळं सोनं आम्ही परत करणार आहे. महत्त्वाची सूचना अशी आहे की आपल्या सातारा जिल्ह्यात अशा प्रकारचे खाजगी बेकायदेशीर सावकार बरेच आहेत. आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना मी आवाहन करेन की मनी लेंडिंगसाठी लायसन्स होल्डर व्यक्तीकडनंच पैसे घेण्याची शासनाची तरतूद आहे किंवा बँकाकडनं लोन घेण्याची शासनाकडे तरतूद आहे. तर मात्र अशा प्रकारचे बेकायदेशीर, ज्यांच्याकडे परवाने नाही आहे अशा प्रकारच्या लोकांकडनं पैसे घेतले नाही पाहिजे, कारण ह्या लोकांची नंतर फार मोठ्या प्रमाणात त्यांची फसवणूक केली जाते, त्यांच्याकडनं पैसे वसूल केले जातात, त्यांचे जमीन बळकावले जातात आणि एकंदरीत समाजमध्ये मोठ्या प्रमाणात गोरगरीब जे पब्लिक आहे ज्यांना पैशाची गरज असते त्यांची पिळवणूक केली जाते. असं आवाहन देखील मी आपल्या माध्यमातून सर्व साताऱ्याच्या नागरिकांना करतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.